आमचे व्हिडिओ बघून कोण ना कोणतरी इकडे येतील तुमच्याकडे खरेदी करायला.
हो, बरोबर आहे. आलेच पाहिजे.
येणार येणार.
मग काय.
तर यांच्या तिथे खूप साऱ्या मूर्ती बघायला मिळतात.
जयपूर मार्बल
मार्बल आहे पण
सुभाष रोड आगाराम देवी चौक.
अमरावतीचा दगड आहे हे. प्रत्येक हा वर्धा नदीचा दगड आहे, पण हे सांभाळून हे जे डोळ्यात उडतात ना, डोळा जाऊ शकतो.
वर्धा नदी, वर्धा नदीचा दगड.
या ठिकाणी तुम्ही आता तुम्हाला जाते पण खरेदी करता येईल. आजकाल जाते कुठे बघायला मिळत नाही, तर जाते पण यांच्याकडे आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नागपूरमध्ये आम्ही सुभाष रोडला आता आहोत. तर सुभाष रोडला आम्ही इकडे बघितलं, रोडच्या साईडलाच दगडांच्या वस्तू आहेत, म्हणजे अगदी मूर्ती आहेत, त्यामध्ये लाकडाच्या काही वस्तू आहेत, त्यानंतर मग काही पिंड्या वगैरे आहेत. ह्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत. तर सुभाष रोडला म्हटलं आलोय तर इकडे तुम्हाला ह्या गोष्टी दाखवतो की काय काय आहे इकडे.
पण दगडापासून हा कोणत्या कोणत्या वस्तू?
इंटरेस्टिंग आहे, हा बघायसारख्या गोष्टी आहेत. तर मग त्याच्यासाठी म्हटलं की इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ करूया, जेणेकरून कधी कोण नागपूरमधला आपला हा व्हिडिओ बघेल त्याला पण ह्या गोष्टी कळतील, कारण नागपूर खूप मोठा आहे. आम्ही शुक्रवारी तलावाच्या बाजूला आम्ही फिरत होतो, फिरता फिरता आम्हाला हे इकडे दिसलं, म्हटलं याचा एक छान व्हिडिओ करूया. काय बोलतेस रे, जाऊया का?
चला. हा, चला चला चला.
इकडेच पुढे दुकान आहे ते. तर हा आम्ही असा परिसर फिरत फिरत आलो. इकडे पुढे रमन सायन्स सेंटर आहे. पिंडी आहेत, नंदीच्या पूर्ण मूर्ती आहेत.
हे सगळे दगडाचे बनवलेले वस्तू आहेत ना? काय प्राइस आहे यांची?
हे पिंडी आहे, इकडे पाटा आहे. हे बघा पाटे आहेत असे, पाटे वरवंटे, याचे फिनिशिंग बाकी आहे अजून.
नाही, झालेलं आहे दादा.
फिनिशिंग झाले का?
हे अशाच प्रकारचे असतात. हो.
हे पाटे वरवंटे विकतात, पिंडी विकतात, अजून काय विकतात, मूर्त्या, देवांच्या मूर्त्या विकतात.
हा बोला.
काय प्राइस?
काका तुमच्या इकडेच हे असतं का कायमस्वरूपी? हे पिंडी कशी काय, म्हणजे कुठला हे असतं?
ही हा हजार रुपयाची ही ही नऊ नऊशे रुपयाची.
हजार रुपयाची आहे. कुठला काय,
हे जबलपूर मार्बल आहे.
जबलपूर मार्बल. आणि हे नंदी आहेत ते कसे?
हे बी जबलपूर मार्बल आहे.
जबलपूर मार्बल ते कसे मिळतात? सहाशे सातशेला मिळतात. तर काका आपला जो कोण व्हिडिओ बघेल ना नागपूरमधला, त्याला माहिती नसेल तो इकडे येऊन घेऊ शकतो. सुभाष सुभाष रोड बोलतात ना?
नाही, सुभाष रोड आगाराम देवी चौक.
अच्छा, सुभाष रोड आगाराम देवी चौक, तिथेच आपलं हे पूर्ण दुकान आहे.
देवी चौक. हा हा मूर्त्याच्या देवाला दुकान आहे.
हे बाराही महिने तुमचं दुकान इकडेच असतं, पावसात पण इकडेच असतं.
हा हा बाराही महिने.
आणि हे कालीमातेची पण मूर्ती आहे.
हा हा
तर यांच्या तिथे खूप साऱ्या मूर्ती बघायला मिळतात, पिंड्या आहेत छोट्या मोठ्यापासून.
हा हा
हे काय आहे? चंद, ते घासायचं ना देवाचे, ते
ते चंदन पाट आहे बाप,
हो, चंदन.
चंदनपाट.
लहान मुलाला गोटी वगैरे आहे त्यासाठी आहे.
हा हा हा, याच्यावरती आपण चंदन घासू शकतो ना.
हा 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 दगडात आहे.
हे दगडाचंच असतं. हे छान आहे, मूर्त्या पण मस्त आहेत आणि पिंड्या मस्त आहेत. ह्या मोठी मोठी पिंडी कशी हे यावाल्या अठराशे रुपयाला.
म्हणजे हे अठराशे रुपये आहे.
शाईन मस्त केलं एकदम.
छान फिनिशिंग केलंय, पॉलिश केलंय, पंचवीस रुपये फिनिशिंग केलेल्या.
हे पॉलिश हे फिनिशिंग केलेलं आहे, हे पंचवीसशे रुपये.
म्हणजे कोणाला असे घरी जर हवे असेल खास तर इथे खरेदी करायला येऊ शकतात.
हा
आणि ह्या रिझनेबल रेटमध्ये पण आहेत ना, रिझनेबल रेटमध्ये आहेत.
हा हा रिजनेबल.
इकडे बघा एकदम छोटेवाली पण पिंडी आहे. तर आपण छोटी पिंडी घेऊया एक.
वाटतं ना?
छान वाटतंय. काका ही कशी पिंडी?
दीडशे रुपये, एकशे पन्नास रुपये.
दीडशे रुपयाला आहे.
हा, हे ग्रेनाईटमध्ये आहे.
हे कुठलं दगड आहे? ग्रेनाइट मध्ये आले.
सर पन्नास साठ रुपयाचं आहे.
हे पन्नास साठ रुपयाला नंदी बघा, मस्त मस्त नंदी आहेत.
हा हो हो.
हे कुठला बोलतात हे?
हे सर जबलपूरचं आहे सर. हा हा, भेडाघाट.
जबलपूर मार्बल, जबलपूर मार्बलचा आहे. हे पन्नास साठ रुपयाला मिळतात. एवढे छोटे छोटे बघा, मस्त आहेत एकदम नंदी. मार्बलचे ते.
हा हा
अशा मूर्त्या पण करतात. साईबाबांची मूर्ती पण बघा यांच्याकडे बघायला मिळेल.
हा हा. ही पावडरची आहे, चिलीमिक्स.
पावडरच आहे. अच्छा हा ना.
आजकाल चालू झालं चिलीमिक्स. पण
इकडे हे वरती आहेत ते कुठल्या देवांच्या मूर्ती आहेत का?
हे सिमेंटाचे आहे ते. आपला लाकड नाही सिमेंटाचे, त्या लाकडीचं आहे ते बनवलेलं आहे.
हा हा हा, त्या पण तुम्ही बनवतात.
हा, ते सर्वच करतो आपण.
तिकडे काली मातेचं पण आहे.
साहित्य आहे तिथे बघा.
हे बघ काली मातेचं पण इकडे त्यांनी. हे कुठले आहे? दगडाचं आहे का?
हे हा चित्रकूटचा लाल दगड आहे हा.
चित्रकूटचं आहे का? आणि इकडे त्यांचं हे काम
साहित्य.
शिव भगवान,
करायचं सगळं साहित्य इकडे. आता हे काय म्हणताय?
शिव भगवान
इथे मूर्ती बनते का याच्यामध्ये?
शंकर पार्वती.
अच्छा, याच्यामध्ये मूर्ती बनवतात ते. ही मूर्ती बनवता तुम्ही. तरी किती दिवसामध्ये होईल काका?
हे दहा बारा दिवसात बनलं. हे बनतात.
पूर्ण हुबेहूब तुम्ही तयार करता?
हो हो,
भारी मानलं पाहिजे ना. पण ते पूर्ण मूर्तीला आकार वगैरे कसा द्यायचा ते पण तुम्हाला सगळं अनुभव आहे ना?
अनुभव आहे.
तुम्ही पूर्वीपासून हेच काम करत आलात काय?
हो, वडिलापासून आहे.
वडिलापासून? वडिलोपार्जित हाच व्यवसाय.
हो हो,
अमरावतीचा दगड आहे हे. प्रत्येक हा वर्धा नदीचा दगड आहे.
वर्धा नदी, वर्धा नदीचा दगड.
पण हे सांभाळून हे जे डोळ्यात उडतात ना, डोळा जाऊ शकतो. शंकर पार्वती बनवतात ते बघा तिकडे.
हो, शंकर पार्वती
ते तिकडे मूर्ती दाखवले. कसं बनवत असेल ना?
बघा ना, कसं त्याला देत असतील.
आता ह्याला दहा बारा दिवस जातील बोलले काका.
हो.
हा काका तुमचा नंबर सांगा, म्हणजे आपला हा व्हिडिओ बघतील ना कोणी नागपूरच्या आसपासचे तर तुम्हाला ऑर्डर देतील असे.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न ब्याऐंशी चाळीस चाळीस झाल्यावर एकोणनव्वद. माझं नाव
काकांना कॉन्टॅक्ट करा. इकडच्या जवळपासचे कोण आपले व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्याकडे मूर्त्या अशा दगडाच्या वस्तू सगळ्या बनवून मिळतात. जाते बनवतो जाते. चला काका येतो. आम्ही यांच्याकडून काय घेतला? अं, पिंडी घेतली दीडशे रुपये. काकी चला येतो. Thank you. हा thank you काका, भेटू नेक्स्ट टाइम आलो ना मी नागपूरला की तुम्हाला नक्की भेटेन.
हा या. आपण कुठले?
आम्ही कोकणातले, इकडे फिरायला आलो होतो.
महाराष्ट्रामध्ये.
हा चला येतो.
इकडे हनुमंताची मूर्ती केवढी मोठी आहे बघा, हनुमंतराया. या ठिकाणी तुम्ही याल तर तुम्हाला जाते पण खरेदी करता येईल. आजकाल जाते कुठे बघायला मिळत नाही, तर जाते पण यांच्याकडे आहेत. हे असे जरा वेगळ्या पद्धतीचे जाते, आपल्याकडे वेगळे आहे ना घरी, असे वेगळे आहेत, असे डिझाईनवाले केले आहेत.
हा
रमन सायन्स सेंटरला आम्हाला जायचं आहे. त्याच्या अगोदर हा इकडे अशी दुकानं लागली, हे खूप दुकानं आहेत इकडे अशी आजूबाजूला, आणि आतमध्ये मूर्त्या पण खूप आहेत. म्हणजे तुमच्या घरात जर प्रतिष्ठापना करायची असेल ना तरी तुम्ही इथून नेऊ शकतात. नागपूरचे कोण असेल, नागपूरच्या आजूबाजूचे लोक. खलबत्ते, खलबत्ते कसे अडीचशे तीनशे रुपयाला.
पण दगडाची पिंडी आहे. हा
दगडाची पिंडी पण फिनिशिंग केली आहे पूर्ण.
ती पण केवढं मोठं आहे.
तिकडे पण केवढ्या मोठ्या मोठ्या पिंडी आहेत. आमचे व्हिडिओ बघून कोण ना कोणतरी इकडे येतील तुमच्याकडे खरेदी करायला, येणार येणार.
हो बरोबर आहे ना, आलेच पाहिजे. मग काय.
आणि इकडे ह्या मूर्त्या पण तुम्ही अशा विकतात हा, महाराजांची मूर्ती इकडे मोठी, चार हजार पासून हा स्टार्टिंग वगैरे आहेत.
हे चार हजार पस्तीस चारशे रुपये द्यायचे. हा चारशे रुपये. चारशे रुपये.
चारशे रुपयाला जातं हे. हे लग्नामध्ये वापरतात ना, रुखवतीला, लहान मुलांना खेळायला छान आहे बा.
हा लग्नामध्ये. हो.
असं पण आहे, हे पण आहे. हे कसं बोलताय?
तीनशे रुपये.
हे तीनशे रुपयाला, तीनशे.
किती?
पाटा वरवंटा हा किती?
बरोबर. तीनशे.
तीनशे. चूल आहे, पूर्ण सेट असतो तो रुखवत मधला रे.
हे सेट आहे पूर्ण पाच. पूर्ण सेट आहे.
हे चूल पूर्ण जातं आणि ते वरवंटा पाटा सगळं असतं ते. या साईडला बघाल ना तर तुम्हाला खूप साऱ्या मूर्ती आहेत. छोटेवाले पाटे वरवंटे पण आहेत, मीडियम साईजचे आहेत.
त्याला जाते.
चारशेला देणार. हे जाताचे विचार ना कसं जाता, हे जाता नऊशेला बोलतात हा, आणि कमी जास्त करतात तुम्ही, कमी करतात.
ते नऊशे रुपयाचे. हो नऊशे. हो भाव करतात.
त्यांचा नंबर आहे इकडे वरती, तुम्हाला दाखवतो थांबा. सुरेश वरेकर कॉन्टॅक्ट नंबर आहे. रोड क्रॉस केल्यानंतर समोर आहे ना, इकडे पण फक्त मूर्त्या मिळतात. इकडे हनुमंताच्या मूर्त्या जास्त आहेत आणि पिंडी आहेत आणि काही नंदीच्या पण इकडे मूर्ती आहेत. ही पण छान वाटते यार, खूप मस्त वाटली ही मूर्ती. इकडे पुढे आल्यानंतर आपल्याला मंदिरांचा एक स्टॉल दिसतोय. हा कसा मंदिर आहे मोठावाला? साडे साडेपाच हजार. पॉलिश वगैरे करून दिलेलं आहे, मोठा आहे, साडेपाच हजार. असे साईडला भरपूर सारे आणखीन वेगवेगळ्या प्रकारचे मंदिर आहेत.
हे देवाला बसवायला असं स्टार्टिंग पासून तुम्हाला इकडे पाचशे हजार पासून अठरा हजार रुपये सगळ्यात मोठा. पॉलिश वगैरे करून ठेवला. हे तुमचं दुकान बाराही महिने इकडेच असतं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं इकडे पुतळा आहे, त्यांचं स्थान आहे इकडे, सेवाग्राम स्थान आहे इकडे. हे बघा, श्री गुरुदेव सेवाग्राम. बऱ्याच शाळांच्या सहली या ठिकाणी येतात रमन सायन्स सेंटरला भेट द्यायला. एंट्री गेट आहे. सकाळचं टायमिंग अगदी साडेनऊ ते सहा. चला आपण तिकीट काढले दोघांचे, शंभर शंभरचे दोन झाले म्हणजे दोनशे रुपये. तारा मंडल शो पाच वाजताचा आहे. स्वतःचे वजन उचला. हा, स्वतःचे वजन उचला यासाठी हे असं बनवलंय. अजून वरती जाऊ दे. इकडे हे गाडीचं मेकॅनिझम कसं असतं ते दाखवलंय. म्हणजे तुमचं स्टेअरिंग फिरल्यानंतर चाक कसं फिरतो ना, त्याची इकडे माहिती दिली. बघा, खाली फिरतो बा ना.
हम्म.
आता पॉवर स्टेअरिंग आलं, थोडं जरी फिरवलं तरी गाडी फिरते. हे असं सायन्स सेंटर सारखं दाख सायन्स सेंटर आहे, त्यामुळे दाखवलंय कसं कसं काय असतं, सायन्स कसं काम करतं, कशा मशिनरी काम करतात ते सगळं सांगितलं इथे. मजा येते का? हो, मुलं सहलीची एन्जॉय करतात हा, सहलीचा आनंद घेताना.
सहलीला मजा येते का सर्व बोलतायत.
इकडे बघा, हे साऊंडच आहे. वाजव जोरात जोरात. हे शाळेतल्या मुलांसाठी खूप चांगली गोष्ट आहे इकडे.
ऍक्टिव्हिटी.
हा, ऍक्टिव्हिटी छान आहे. पूर्ण अशी देखरेख करतात काका. आता शो सुरू होईल ना पाच वाजता?
सीजन मध्ये फिरतो म्हटलं.
आतमध्ये पण फिरायला आहे?
हा, भरपूर आहे त्याचं पाहायला, याच्यापेक्षा चांगलं आहे त्याचं.
हा, मग आतमध्ये जाऊ का?
हो हो हो, जा ना फिरा.
मला वाटलं फक्त शो आतमध्ये की काय. चला आतमध्ये फिरायसाठी खूप आहे काका म्हटलं जाऊया. एक तास आपण फिरायचं, नंतर पाचचा शो. मला वाटलं पाच वाजायला आले की काय, अजून आपल्याला एक तास घालवायचं इकडे. या साईडला बघाल तर हे आहे रामन सायन्स सेंटर. इकडे हे तारांगण आहे, म्हणजे आपलं जसं वरळीला नेहरू तारांगण आहे तसं हे तारांगण आहे इकडचं नागपूरचं. आणि इकडे खूप साऱ्या शाळांच्या सहली येतात. परिसर खूपच छान आहे आणि इकडे आता पण खूप साऱ्या शाळांच्या सहली आल्यात. सी व्ही रामन यांचं इकडे पुतळा इकडे. तिकीट चेक केलं, आतमध्ये भरपूर साऱ्या सायन्सच्या गोष्टी आहेत बघायला. चुंबकीय लहरी, हे असं फिरवलं की फिरतात बाकीचे पण. चुंबकीय लहरी कशा काम करतात. प्लाझ्मा गोल प्रेस कर.
इलेक्ट्रॉनिक हे सप्लाय जाते बघा, प्रेस कर ना, पूर्ण पेटत जाते, दिसतं पूर्ण. पंचवीस हजार व्होल्टेज इथे आहे, जिथे जवळ जॉईंट झालं तिथे. हे बघा. अच्छा, बॉबिन लहान मुलांसाठी छान आहे. नेक्स्ट टाइम आपण मुलांना घेऊन येऊ इकडे. प्रांजू प्रज्ञाला छान आहे बघायला. काय इथं भारी ना, एक नंबर. इकडे बघा ना, काचा बघा ना कसे दिसतात. भुलभुलैया कुठे आहे रस्ता माहिती आहे का? समजत नाही कुठे. इकडे बघा, हा एवढाच एवढाच खोल आहे, पण असा इथून बघितलं तर किती खोल वाटतो. बाप रे, हे खतरनाक आहे एकदम. हे सगळं सायन्स आहे याच्यामध्ये ना. अनंत खोल विहीर म्हणजे तिचा लिमिट नाही, इन्फिनिटी. हे बघा, इन्फिनिटी वेल, अनंत खोल.
हे बघ काचेमधून पहा, आत पहा.
पूर्ण माहिती पण दिली याच्यावरती. मस्त वाटला, भारी भारी आहे ना एकदम. अच्छा, किती दिसतो बघ आपण. हे सिमेट्रोस्कोप भारी वाटत डिझाईन आतमध्ये बघ. हे जे पाणी आहे दिसतंय ना ब्लू, ते पाणी आहे. एका साईडला कमी जास्त आहे असं. हा, मग जिकडे चंद्र असेल ना तिकडे ती भरती जास्त असते आणि चंद्र दूर गेला की पण ओटी येते.
चंद्राची एकच बाजू का दिसते?
चंद्राची एकच बाजू का दिसते ते लिहिलंय इथे. खूप मस्त मस्त आहेत. ते शाळेची सहल आलंय, त्यांचा पण इकडे शो आहे, आपला पण आज टायमाला आहे. तिकीट चेक केली आम्ही, असं वाटतं आकाशामध्ये झालंय. नागपूरचा पूर्ण नजारा दाखवलाय साईडने, नेहरू तारांगण सारखंच आहे ते, खूप मोठं आहे.
नेहरू तारांगणमध्ये आहे ना, ते पण तेवढं मोठं आहे.
पूर्ण पाठी होते बशी असं पूर्ण. हा, झोपून बघायचं बरं.
ये उत्पादकता हमारे ग्रह पर कई भौगोलिक प्रणालियों को चलाती है। इतिहास की शुरुआत से ही मनुष्य ने सूर्य के महत्व को समझा है।
आपले आता हातामध्ये प्रत्येकाच्या हात फोनमध्ये कॅमेरे आहेत, पण एक काळ होता हे कॅमेरे चालायचे.
हो.
आणि इकडे ओरिजिनल जुने कॅमेरे ठेवलेत. हे बघा, हा पूर्वीचा टाईपरायटर बघ कसा होता, एकोणीसशे सत्तावन्न सालचा बघ कसा इकडे टाईप केले.
आपोआप फिरतो. हा.
पूर्वीचे असे कॅलेंडर वगैरे असे प्रिंट करायचे पूर्वी. हे बघ ना, सरस्वतीचं कसं प्रिंट केलंय. प्रिंटर बघ कसं होते पूर्वी. इन्व्हेन्शन कसं झालं ते सगळं दाखवलं इकडे. मुलांसाठी खूप भारी आहे. तेव्हाचे रेडिओ असे मोठे मोठे रेडिओ असायचे. माणसाचा सांगाडा आहे. हा, त्या टायमाचे टेलिफोन बघ, टेलिफोन बघ ना कसे होते तेव्हा.
हा पण लाकडाचा आहे. हा.
इकडे तार कसे करायचे, तार पण आहे इकडे बघ. सगळे सायंटिस्ट लोकांचं सगळं माहिती दिली इकडे.
आम्ही मस्त शो बघितला इकडे. त्याच्या अगोदर आम्ही इकडे लाकडी आणि दगडाच्या काही वस्तू आहेत त्या बघायला गेलो होतो, ते छान वाटलं. नंतर इकडे रामन सायन्स सेंटर आहे, तिकडे शो बघितला, फिरलो, आतमध्ये बघण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. आता बाहेरून चहा पितोय आणि आम्ही आता चाललोय. इथे सहा वाजता बंद होतं, तर नागपूरला नंतर इकडे बघायला जरूर या. सोबत मुलं फॅमिली तुमच्या असेल तर खूप चांगलं वाटेल तुम्हाला. तर आता संध्याकाळची वेळ आहे, आम्ही जाणार आता पुढच्या ठिकाणी. आम्हाला हॉटेलमध्ये जायचं आहे आणि नंतर मग निघायचं पण आहे ना आपल्याला. आज ट्रेन आमची लेट आहे दोन तास, माहीत नाही आता किती वाजता सुटेल. रात्री खूप उशिरा ट्रेन आहे दोन वाजता. तर आम्ही जाऊन थोडा रेस्ट करणार हॉटेलवरती, नंतर मग निघणार. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care.